दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सातपूर परिसरात अनधिकृत होर्डिंग्सचे प्रमाण वाढले होते. याच पार्श्वभूमीवर मनपा अतिक्रमण विभाग सातपूर यांच्यातर्फे सातपूर परिसरात असलेले अनधिकृत होर्डिंग्स हटवण्यात आले. शहरातील अनेक भागात अनधिकृत होर्डिंग्सचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. त्यातच सातपूर परिसरात मनपा अतिक्रमण विभागाने कारवाई केल्याने नागरिक समाधान व्यक्त करताय. दरम्यान या अनधिकृतपणे लावण्यात आलेल्या होर्डिंग्समुळे सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याने अशाच प्रकारची कारवाई नियमित सुरू राहणार असल्याची माहिती पथकाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. या कारवाई दरम्यान अतिक्रमण पथकाचे भगवान सूर्यवंशी, प्रमोद आवाळे, निखिल तेजाळे, मेघनाथ तिडके, संजय साळुंके, संजय मोहटे आदी जण उपस्थित होते. त्याचबरोबर आम्ही या कारवाईसाठी सज्ज आहोत. अनधिकृत होर्डिंग्स व परवाना न घेता लावल्या जाणाऱ्या होर्डिंग्सवर नियमितपणे कारवाई करणार असल्याचा विश्वास यावेळी अधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर.